काल फाशी द्या म्हणणारे आज रडारड करतायत. अक्षय शिंदेच्या मृत्यूचं विरोधकांकडून राजकारण. उपमुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांवर हल्लाबोल. पोलिसांवर गोळ्या चालवणारा अक्षय शिंदे ठार. पोलिसांनी केला स्वसंरक्षणार्थ गोळीबार. मुंब्रा बायपास इथं झाली चकमक. बदलापूर बलात्कार प्रकरणातला आरोपी अक्षय ठार. अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीत मृत्यू. चकमकीच्या चौकशीचे गृहमंत्र्यांचे आदेश. संभाजीराजे आणि जरांगे भेटले, राजकारण पेटले. राज राजे आणि जरांगे यांच्या आंदोलन जनहिताचं नाही, लक्ष्मण हाके यांचा घणाघात. अखेर ब्राह्मण समाजाच्या लढ्याला यश. भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ मंजूर. पन्नास कोटी रुपयांची महामंडळासाठी तरतूद. उपोषणाच्या मंचावरून राजकीय शेरेबाजी. जरांगेंच्या निशाण्यावर केवळ फडणवीसच. बुलढाण्यात उगवले पाकड्यांचे समर्थक. पाकड्यांच्या समर्थनात फडकवले झेंडे. चौघांविरोधात गुन्हे दाखल. मविआने पुन्हा ठाकरेंना ठोकारले. मुख्यमंत्रीपद हिसकावून आणू, काँग्रेसचा मित्रपक्षांना इशारा.